ना. हां हां, मी येतो थोड्या वेळाने. माझ्या भावाची गाडी आहे. आम्ही झालं मस्त जेवण. <laughs>
काय पैसे मस्त
हो. <laughs>
पैसे मस्त नाही.
पोट भर पण.
पोटभर पण पैसे पोटभर होत ना.
हो, तेवढं आहे. घरच्या खातो भात की नाही माणूस पाहिजे तेवढं.
हं?
घरच्या सारखं जेवतो की नाही, किती येऊ दे.
जेवतो घरच्यासारखं, पण पैसे नाही ना घरच्यासारखं.
नाही तरी मापात आहे एवढं पण, भात पण तेवढंच लागतंय.
अडीचशे रुपये, अडीचशे रुपयाचं पन्नास रुपयाचा मसाला नाही आणि अं, नवरा बायको लय वेळा जेवतील ना.
<laughs> हा, तेवढं आहे.
हो.
बरं चला, मशीन आहे घरी.
<laughs>
बिल मारा.
ये माय का पैसे नाहीत.
रा भांडी घासाय बरीच लई माझ्या.
चला, मी जातो, तुम्ही जा घरी. गोनपटा असतील पैशाची घरात भरलेली.
हा मग.
बँकेत सुद्धा नाही.
<laughs> विषय काय?
बर का.
<laughs>
ते काय एक म्हणे बघा, दिसतं तसं नसतं.
उद्या ना.
बरं, इकडचं गरम करून वाढ साहेबांना पटापट. चल, तिची वाट नको भरू. तात्यांना लेग पीस टाकून दे बाई.
झालं का? ते का होत नाही.
काय
लेग चिकन चिकन तात्याला ती मटन
कोट टाका ना तुम्ही.
दिलेल्या.
कोणतं आहे आपलं?
बाई चालू केलं का?
काय ते?
न्यूज कोणते?
हां, यूट्यूबवरती.
तिकडं आवाज नाही आला.
एकदा प्राईस सांगा ना परत एकदा. हे काय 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 चिकन थाळी कितीला आहे?
चिकन थाळी दोनशे वीस रुपये, मटन थाळी दोनशे ऐंशी रुपये आणि थाळी असते एकशे अनलिमिटेड भाकरी भात रस्सा कितीही खाऊन द्या.
हां हां, बरोबर.
माणसाचे गा म्हणजे जे कस्टमर येते त्याचे घास मोजायचे नाही, काय खाईल तेवढं खाऊन द्यायचं, अनलिमिटेड.
अनलिमिटेड जेवण. अजून काय काय आहे आपल्याकडे व्हरायटीज?
मासोडी असते, चिकन भाकरी आणि मटन भाकरी, ते घरगुती मसाल्याचं बनवलेलं असतं सगळं, मच्छी नसते.
मासे वगैरे? मटणामध्ये काय काय, चिकनमध्ये?
बोलायचं मटन असते, चिकनमध्ये आर आर असतं,
हां, ओके. आणि बोलायचं मटण नाही का?
बोलायचं मटन आणि सगळं घरगुती पद्धतीत बनवायचं, समोर बनवायचं, समोर खायला घालायचं.
हां हां हां.
नमस्ते.
नाही, आम्ही जेवलो, खूप छान जेवण होतं.
नमस्ते.
आणि आता एक ब किती वर्षापासून चालू आहे आपलं?
सकाळी जवळजवळ आता साठ ते सत्तर वर्षापासून चालू आहे.
नाव काय आपलं?
संजय बांगर.
ओके, धन्य छान. हां, ते कैलासवासी बबनराव बांगर.
हा, ते आमचे वडील वडील बनवत होते पहिले, आता आम्हाला आमच्या वालीची जिम्मेदारी.
हां, अरे वा, छान. म्हणजे माणूस तृप्त झाला पाहिजे जेवण.
हा, फक्त तृप्त होणं महत्वाचं.
हां, आता काही लोकांच्या घरी जेवण चिकन नॉनव्हेज बनत नाही, ते इथे येऊन जेवायला येतात.
हा, शंभर टक्के आले पाहिजे.
लांबून लांबून लोक जेवायला येतात.
सकाळी दहा ते रात्री बारा वाजेपर्यंत चालू असतं.
आता मी पण कल्याणवरून आलेलो आहे जेवण्यासाठी खास बेल्ह्याला. <laughs>
तुम्हाला आवडलं पाहिजे हे महत्वाचं आहे.
नाही, खरोखर आवडलं म्हणून मी लाईव्ह केलं यूट्यूबवरती. जवळपास हजार लोक आपल्याला बघतात ते.
चालेल, काहीच अडचण नाही सर.
हां. <laughs> हे बेल्ह्यामध्ये बेल्ह्यामध्ये बैल बाजार भरतो बेल्ह्याचा.
फॅमिली
आणि त्या ठिका या ठिकाणी हे खानावळ आहे, याला पाल सिस्टम म्हणतात.
भारतीय भेट
मस्त भारतीय बैठकमध्ये हे झावरे मामा आहेत, पिंपळगाववरून आलेत. कसं वाटलं जेवण तुम्हाला?
आमचे ना संबंध आहे.
अरे वा.
आणि
मासवडी मासवडी.
लहानपणापासून.